नेरे येथील श्रीमती सीमा नारायण तांबोळी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे सुपुत्र योगेश तांबोळी यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मोफत उपचार व औषधांचे वाटप करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, विलास फडके, माजी नगरसेवक गोपाळ भगत आणि ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सीमा तांबोळी यांचं औक्षण करून नागरिकांनी भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उपस्थित आहेत. मंचातर्फे मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हंडारे साहेब शुभेच्छा देत आहेत श्रीमती सीमा नारायण तांबोळी यांना.
श्रीमती स्मिता नारायण तांबोळी यांच्या अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं या एक अतिशय सुनियोजित असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गतवर्षीही डॉक्टरांचा सेवेचा लाभ या ठिकाणी या परिसरातल्या रुग्णांना मिळालेला होता. मी आपणा सर्वांच्या वतीनं प्रथमतः योगेशच्या मातोश्रींना या ठिकाणी वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि माणसाला समाधान वाटावं अशा पद्धतीनं हा सोहळा दरवर्षी साजरा होत असतो. आम्ही मंडळी देखील या सोहळ्याचा अविभाज्य भाग बनलेलो आहोत आणि निश्चितपणानं ज्या गोष्टीची आस साऱ्यांनाच असते तशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी साकारतोय. आपला फार वेळ न घेता मी मनापासून पुनश्च एक वार ताईंना आपल्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर पाटील साहेब, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे सारे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या अतिशय व्यस्त अशा दिनचर्येतून रहाट गाडग्यातून वेळ काढून या परिसरातल्या रुग्णांना सातत्यानं सेवा देण्याचा उपक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. निश्चितपणानं ह्या परिसराची एकंदर जी भौगोलिक आणि आर्थिक रचना आहे ते बघता अतिशय गरजेचं आणि महत्त्वाचं असं काम डॉक्टर पाटील साहेबांच्या माध्यमातून होतं आहे आणि हे सारं जुळवून आणण्याचं काम आमचा सहकारी योगेश करतोय, त्याचंही मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.